नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, एस एम नेटवर्क प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिका प्रभाग क्रमांक तीन मधून अभिजीत लोले यांना संधी द्या, मतदारांची मागणी. इचलकरंजी महानगरपालिकेचे बिगुल वाजू लागले आहे, तरी लवकरच आरक्षण जाहीर होणार असून सदर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन मध्ये अभिजीत लोले यांना उमेदवारी द्यावी अशी जोरदार मागणी प्रभागातील सुज्ञ मतदारांकडून होत आहे. सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असलेल्या अभिजीत लोले यांचा मोठा जनसंपर्क असून त्यांच्या कार्यशैलीचा सकारात्मक प्रभाव नागरिकांवर आहे. त्यामुळे अभिजीत लोले यांना निवडणुकीत संधी द्यावी अशी मागणी स्थानिक पातळीवरून होत आहे. अभिजीत लोले यांनी शिवसेना प्रणित युवासेनाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक तीन मधील विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, कोरोना काळात केलेली निस्वार्थी सेवा, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी महिलांकरिता मोफत केवायसी कॅम्प भरणे, विविध सरकारी योजनेचे कॅम्प भरविणे यासह अन्य विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. प्रभागातील रस्ता, गटारी, स्वच्छता, पाणीपुरवठा, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न अशा विविध समस्या ते वेळोवेळी प्रशासनापर्यंत पोहोचवत आले आहेत. त्यांच्या या सक्रिय सहभागामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांच्या कुटुंबाविषयी विश्वासाचे वातावरण आहे. युवा नेते अभिजीत लोले सुशिक्षित, शांत आणि अभ्यासू स्वभावाचे असून ते अनेक सामाजिक उपक्रमांत सहभागी असतात. महिला व नागरिकांचे प्रश्न, आरोग्य, स्वच्छता, पाणी पुरवठा, रस्ते आदी बाबतीत ते विशेष लक्ष देतील असा विश्वास प्रभाग क्रमांक तीन मधील मतदार व्यक्त करत आहेत. प्रभाग तीनमध्ये सक्षम, कर्तव्यनिष्ठ प्रतिनिधीची गरज लक्षात घेता अभिजीत लोले हा योग्य पर्याय ठरू शकतात अशी भावना नागरिकांमध्ये आहे. त्यामुळे पक्षाने त्यांना संधी द्यावी आणि परिवर्तनासाठी योग्य दिशा द्यावी अशी मागणीही जोर धरू लागली आहे.